MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
एकशे चौतीसाव्या भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त उळे गावातील जिल्हा परिषद शाळा येथे वक्तृत्व स्पर्धेत प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक येणाऱ्या विद्यार्थ्यांना ट्रॉफी व रोख रक्कम स्वरूपात बक्षीस देण्यात आले. यावेळी MAHARASHTRA POLICE TIMES मुख्य संपादक उमेश काळे, महाराष्ट्र संपादक उपेंद्र दासरी, मंडळ अध्यक्ष नितीन जानराव, दीपक वडवे रावसर. आजच्या कार्यक्रमासाठी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष महेश शिंदे, उपसरपंच नेताजी भाऊ खंडागळे, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य सिद्धेश्वर क्षीरसागर, मनोज बचुटे, मुख्याध्यापक रमेश शिंदे, शिक्षक श्री हेडे, श्री पाटेकर, श्रीमती तांबोळी, सौ जाधव, श्रीमती राजमाने, श्रीमती देशमुख, श्रीमती रोडगे, श्रीमती बायस, श्री पाटील, श्री सुतार, श्री बडदाळे व मंडळाचे अध्यक्ष, पदाधिकारी, ग्रामस्थ, विद्यार्थी उपस्थित होते. सूत्रसंचालन श्री भोज सर यांनी केले तर आभार श्री सुतार सर यांनी मानले. आपली व आपल्यासोबत आलेल्या मान्यवरांची नावे योग्य तेथे घेण्यात आली. सदर कार्यक्रमानिमित्त निबंध, वक्तृत्व, रंगभरण स्पर्धा घेण्यात येऊन विद्यार्थ्यांना ट्रॉफी, प्रमाणपत्र व रोख बक्षीस वितरण देखील करण्यात आले.
विद्यार्थी एवढ्या कॉन्फिडन्सनं भाषण करतायत, पण त्यावेळी मला सुद्धा बोलता यायचं नाही. मी मुद्दाम मागे बसायचो की शिक्षक मला बोलून घेतील आणि बोला म्हणतील. म्हणजे जी मला आभार मानायचं आहे शिक्षकांना इथल्या की ह्या एवढ्या लहान विद्यार्थ्यांना कॉन्फिडन्स कुठून आला. सर्वांनाच बोलता येतं, वाचन असतं. आज मी पत्रकार क्षेत्रामध्ये प्रत्येक बातम्या करतो, ड्राफ्टिंग करतो, अभ्यास असतोय, परंतु बोलताना सर्वांसमोर गर्दीसमोर बोलण्याचं जे धाडस आहे ते धाडस एवढ्या लहान विद्यार्थ्यांमध्ये आज जे निर्माण करण्याचं हे केले शिक्षकांनी केले. आज बाबासाहेबांचं तर नाव घेतो, हुशार आहेत, पण त्यांना जे शिक्षक त्या काळात भेटले त्या शिक्षकांचंही आभार मानलं पाहिजे की असा विद्यार्थी त्यांनी दिला, त्यांनी हे देश घडवलं. तर विद्यार्थ्यांनो, आज तुम्हाला एक छोटंसं सांगतोय की बाबा तुम्ही नुसतं वाचन पण उपयोग नाही, समाजामध्ये बाहेर घडणाऱ्या घटना तर शिक्षकाकडून तुम्ही विचारण्यात घ्या की आज तुम्ही जिज्ञासू अभ्यासू पाहिजे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.